नमस्कार मित्रांनो, मी दर्शन सावंत पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं सगळंच INMarathi या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी आलो आहे हिरलोक इथे हातेरी गावात आणि तिथे आलो आहे मी मामाच्या गावी. मामाच्या गावी, चला मामाचं गाव दाखवतो तुम्हाला.
आणि मग तिथे कॅरम पण आहे खेळायला. आपण तिथे कॅरम पण आहे खेळायला.
काय आणि इथे हा स्विमिंग पूल सुद्धा आहे. बोटिंगची सुविधा केली होती पण आता सध्या बंद आहे, कदाचित पावसाळ्यात चालू होईल. हे बघा मस्त, हे बघ, बकऱ्या बघ. पाणी आत खोल असल्यामुळे कोणी आत जाऊ नये. हे बघा पाणी, क्या बात आहे, एकदम भारी. आणि इथे हा कसा कॅन्टीन सुद्धा आहे, तिकडे तुम्हाला खाय प्यायची सोय होणार आहे. आणि या स्विमिंग पूलच्या बाजूला मस्त असे झोपाळे आहेत, तिथे असे ओल्ड एज आणि नवीन मुलं सुद्धा एन्जॉय करू शकतात. असे राहण्यासाठी कॉटेज सुद्धा आहेत. मगाशी जो तुम्ही नंबर बघितलाय त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्याचे चार्जेस विचारू शकता. खूपच सुंदर जागा आहे, निसर्गाच्या सानिध्यात एकदम. आजूबाजूचा परिसर खूपच सुंदर आहे. आणि इकडे असे हे स्पोर्ट्स सुद्धा आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा, परिसर भव्य परिसर आहे एकदम. ये
इकडे
ओवीएमचे फुल एन्जॉय करते. हळू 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 हळू.
जरा थोडं पाणी पियाले का समजेल तिला. पाय खाली गच्चम लाव.
40 एकरावरती आहे. क्या बात आहे, मस्त प्रॉपर्टी आहे. आठवण. कुठून वर जायचंय? इथून वर जायचंय. वो क्या बात आहे, व्ह्यू बघा काय खतरनाक आहे. मामाचं गाव कसलाच भारी आहे बघा. इकडे ही बघा, ही कांगल्याची फळं जी गणपतीत आपण बांधतो ती ही बघा. पानं आहेत ती, फुलं नाही आहेत बघा. मस्त. आणि इकडे हा पिवळा मस्त आंबा दिसलाय, हा बघा, हा बघा. तर आयो सर्व करू लागत आहे. अरे बाबा माझे, thank you. मस्त असा मंदिराचा परिसर आहे बघा, साईबाबा मंदिर. अजून काहीतरी आहे चांगला आहे बघा. स्पॉट एकदम प्राईम लोकेशनवर आहे असं मला वाटतं बघा. हे बघ.
तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला हे मामाचं गाव? आवडलं असेल तर नक्की कमेंटमध्ये मेन्शन करा आणि मग मी तुम्हाला बाकीचे डिटेल्ससुद्धा पाठवेन. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल सगळंच INMarathi.